तर नमस्कार मंडळी, बघू शकता चाळीसगाव केसरी मैदानात फायनल साठी पात्र झालेली आहे.
6 लाख कोबरा आणि त्याच्याबरोबर छोटा वासरू हा या मैदानाचा सेमी तोड उचलण्यासाठी सज्ज.
बरं, नाव काय दादा बैलांचं?
चला, एकाची ओळवळ झाली का दुसऱ्याची ओळवळ नका करू. सुट्टी मेकर घाई करा.
तर बघू शकता मित्रांनो, ही जोडी फायनल साठी पात्र झालेली आहे. बरं, नाव काय दादा बैलांचं?
ड्रोनवाले दोन ड्रोन, दोन ड्रोन आहे.
हा,
एकमेकात अटकून पडायला नको याची काळजी आपण घ्यायची. ड्रोनवाल्यांनी थोडा मागे ठेवा आपला गोपाल दादा. तो कोणाचा आहे? एखाद्या मित्राचा असेल,
नाव काय दादा बैलांचं?
नाही तर ज्याचा बैल पळाला असेल तो बी ठेवू शकतो.
बैलाचं नाव बोला.
बोला. आणि हा भवानी.
भवानी.
बोला आणि भवानी फायनल साठी पात्र झालेले मित्रांनो.
समोर जो एक्स्ट्रा ड्रोन उडत असेल त्यांनी वरती ड्रोन घ्यायचा आपला जास्त थोडा.
ड्रायव्हरचं नाव काय? ड्रायव्हर ड्रायव्हर
कृष्णा ड्रायव्हर.
कृष्णा ड्रायव्हर कुठला आहे?
नाशिक.
नाशिकचे आहेत का?
धन्यवाद दादा.
हे आमचं चवय समाधान शेठ यांचा भवानी आहे आणि आनंद मोहन जाधव यांचा बोला आहे.
चला सोडा सागर भाऊ. अरे मोबाईल मध्ये सोडा ना,
असं आहे का? हा, चालेल चालेल.
सोन्यासारखा दिसतो.
तर बघू शकता मित्रांनो, फायनल साठी जोड पात्र झालेला आहे. चालेल. बरं, काय आनंद आहे आजचा, म्हणजे फायनल साठी पात्र झालेली.
आनंद तर भरपूर, गगनात मात नाहीये.
हा हा,
भरपूर मनात पण जास्त इच्छा आहे की फायनलला एक नंबर करावं असं.
बरोबर बरोबर.
चला सोडा लवकर.
तर बघू शकता मित्रांनो, नक्कीच हा फायनल मध्ये गेलेला आहे आणि मालकासाठी पळालेले आहेत. धन्यवाद.
आणि सुंदर अशी लढत चालू. इकडे बाजी पडतोय आणि तिकडे VIP राणाचा निर्वाण वर्चस्व. घरचा जुगा आणला आणि कोण होतो या चाळीसगाव केसरीचा 1.5 लाखाचा रोख रकमेचा मानकरी.
तर बघू शकता मित्रांनो, छोटा देवा आणि VIP Rana हे इथं सेमी पास झालेले आहेत.
चला रे सोनू मानकर.
आता मग दोन्ही बार दोन्ही लागे एक पाय
चला काय होतंय सागर?
बरं, किती गुलाल झाले दादा?
हो तिकडनं गाडी झुकत नाही. एक नंबर तासाचे हो मागे सरका ना दीपक भाऊ, ड्रायव्हर तुम्ही मागे सगळे. अरे यांना मार्गाच्या गाड्या झुकून नाही राहिली, ते सांगताय का ते पब्लिक बाजूला.
दोन्ही बार लाग रहा तुम्हाला मग जाऊ ना.
अहो गाडीवाले सरकार मागे
तर काय नाव आहे बैलाचं?
थोडा लांब आली ती घाटावरून गाडी आली.
छोटा देवा.
एक नंबर तासावर
आणि तिकडचं काय VIP Rana?
बोला इसलिए देख ले, बाकी कुछ हमको
अरे मैंने भैंस के बता दिया, तो और उसके बता एक ही तो ना बस बस नीचे खत्म.
एक ही होना, दोनों काय को होना.
वो और उसके पता का बताइए 1 लाख तुमको एक दे दिया मैंने.
उसका काय को जो दो वो आदत रंगो आदत
बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
तळेगाव.
तळेगाव. बघू शकता मित्रांनो, तळेगावची गाडी आलेली आहे आणि फायनल साठी पात्र झालेली आहे चाळीसगाव केसरी मैदानात.
आवरा लवकर. काय प्रॉब्लेम होतोय सागर भाऊ?
VIP Rana आणि छोटा देवा.
शुभम भाऊ आवरा लवकर.
बरं, काय आनंद आहे आजचा?
चांगला आनंद आहे.
बस का?
एकाची वळवळ झाली की लगेच दुसऱ्याची वळवळ, दुसरा शांत झाला की लगेच पाचव्याची वळवळ, आणि सगळे बैल शांत झाले की सुट्टी मेकरची वळवळ.
तर बघू शकता मित्रांनो, फायनल साठी पात्र झालेली आहे. नक्कीच नंबर मध्ये ही गाडी जाईल. शुभेच्छा आहेत. चला, नाव काय तुमचं?
कसं व्हायचं मैदान दिवस असता.
सांडू मिस्त्री तळेगाव. चला.
बस बस बस, कट मत करेस.
इकडे पळतोय बादल आणि लखन, पळत पळतोय रुद्र आणि युवराज आणि मधल्या राणाला पळतोय संभा आणि चिमण्या आणि तिकडे पळतोय चिमण्या आणि लारा. काटाकी लढत झाली. फायनलला पात्र झाला.
बघू शकता मित्रांनो, चिमण्या आणि आपला हा
सुंदर अशी लढ दादू व्हिडिओ रेतुरीकरांनी.
सेमी 3 मध्ये चिमण्या आणि संभा
आनंदाचा क्षण असतो तो.
सेमी 5 झालेले आहेत, फायनल साठी पात्र झालेले आहेत.
सौभाग्यवती लकी झाली आपली, आपली म्हणजे तुझी. कोरोनाच्या नावावर
नमस्कार शुभम दादा. शुभम दादा, अरे भाई, बघू शकता मित्रांनो, दादू
धन्यवाद.
आनंद वेगळाच असतो आणि चाळीसगावचा गुलाल म्हटला की नामवंत
यांनी फायनल साठी पात्र केली संभा आणि चिमण्या.
लई म्हणतो असं.
मैदान आणि त्या मैदानात गुलाल घेणं सोपं नसतं.
बरं, काय आनंद आहे शुभम दादा आजचा?
अरे बरोबर. आनंद सगळा आपला जो आजचा आनंद आहे, आपली पुरी फ्रेंड सर्कलला अर्पित आहे आज
हा
सेमी 4 मध्ये
बरोबर,
त्यांच्यानुसार.
सुंदर अशी लढत बघा.
बस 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 आहे.
राहुल शिंदे, अनिल शिंदे यांचा दुचाकी,
बरं, हे नियोजन कसं घडून आलं?
निजन गुलाभाऊ शिंदे, बाबूभाऊ शिंदे,
असं आहे का?
माऊली शेठ अकरावाडा त्यासोबत पळणारे
या दोघांनी नियोजन केलं. आणि गाडीचा ड्रायव्हर आपला हिंद केसरी,
दादू बिडे रायपुरे.
तेरकई माता प्रसन्न निकेतन दादा,
हिंद केसरी दादू रायपुरे. तर बघू शकता मित्रांनो, फायनल साठी पात्र झालेली आहे.
निकेतन दादा पाटील करमाड चाळीसगाव.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला फायनल साठी. तर नमस्कार मंडळी, बघू शकता चाळीसगाव केसरी मैदानात फायनल साठी पात्र झालेली आहे.
6ला कोबरा आणि त्याच्याबरोबर छोटा वासरू. हा या मैदानाचा सेमी तोड तुझ्यासाठी सज्ज.
बरं, नाव काय दादा बैलांचं?
चला, एकाची वेळेवर झाली का दुसऱ्याची वेळेवर नका करू. सुट्टी मेकर घाई करा.
तर बघू शकता मित्रांनो, ही जोडी फायनल साठी पात्र झालेली आहे. बरं, नाव काय दादा बैलांचं?
दोनवाले दोन दोन एकमेकात अटकून पडायला नको याची काळजी आपण घ्यायची.
हा,
ड्रोनवाल्यांनी थोडं मागे ठेवा आपला गोपाल दादा. तो कोणाचा आहे? एखाद्या मित्राचा असेल
नाव काय दादा बैलांचं?
नाही तर ज्याचा बैल पळाला असेल तो बी ठेवू शकतो.
बैलाचं नाव भोला.
बोला. आणि हा भवानी, बोला आणि भवानी फायनल साठी पात्र झालेले आहेत
हा भवानी.
समोर जो मित्र ड्रोन उडत असेल त्यांनी वरती ड्रोन घ्यायचा आपला जास्त थोडा.
मित्रांनो. ड्रायव्हरचं नाव काय? ड्रायव्हर
कृष्णा ड्रायव्हर,
कृष्णा ड्रायव्हर कुठला आहे?
नाशिक.
नाशिकचे आहेत का?
धन्यवाद दादा.
हे आमच्या जवळ समाधान शेठ यांचा भवानी आहे आणि आनंद मोहन जाधव यांचा भोला आहे.
चला सोडा सागर भाऊ. अरे मोबाईल मध्ये पडाला
असं आहे का? हा, चालेल चालेल.
सोन्यासारखा दिसतो.
तर बघू शकता मित्रांनो, फायनल साठी जोड पात्र झालेला आहे. चालेल. बरं, काय आनंद आहे आजचा, म्हणजे फायनल साठी पात्र झालेली आहे.
आनंद तर भरपूर गगनात मात नाहीये.
हा हा,
भरपूर मनात पण जास्त इच्छा आहे की फायनलला एक नंबर करावं असं.
बरोबर बरोबर.
चला सोडा लवकर.
तर बघू शकता मित्रांनो, नक्कीच हा फायनलमध्ये गेलेला आहे आणि मालकासाठी पळालेले आहेत. धन्यवाद.
आणि सुंदर अशी लढत चालू. इकडे बाजी पळतोय आणि तिकडे VIP राणाचा निर्वाण वर्चस्व. घरचा जुगानला आणि सोनू
तर बघू शकता मित्रांनो, छोटा देवा आणि VIP Rana हे इथं सेमी पास झालेले आहेत.
1.5 लाखाचा रोख रकमेचा मानकरी.
आता मग दोन्ही बार जोडीला लागेल.
चला काय होतंय सागर?
एक पाय
बरं, किती गुलाल झाले दादा?
हो तिकडनं गाडी झुपत नाही, एक नंबर तासाचे हो मागे सरका ना दीपक भाऊ, ड्रायव्हर तुम्ही मागे सगळे. अरे यांना मागायच्या गाड्या झुपून नाही राहिली, ते सांगतोय का पब्लिक.
दोन्ही बार लागला ना तुम्हाला काही मग जाऊ ना.
हो सागरवाले सरकार मागं.
अरे ड्रायव्हर वर बोलतो बरोबर.
अरे बॅरिगेट लावलं, एवढं बॅरिगेटच्या मागे थोडा लांब आली ती घाटावर गाडी आली, एक नंबर तासावर.
तर काय नाव आहे बैलाचं? छोटा देवा. आणि तिकडचा काय VIP Rana?
बोला इसलिए देख ले, बाकी कुछ हमको
अरे मैंने भाई इसके बता दिया, तू और उसके बता एक ही तो ना बस बस नीचे खत्म.
एक ही दोनों काय को ना
वो बोल उसके पता का बताइए 1 लाख तुमको एक दे दिया मैंने.
उसका काय को जो दो वो आदत रंगो ना उसका आदत रंगो.
बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
जाएगा
तळेगाव. बघू शकता मित्रांनो, तळेगावची गाडी आलेली आहे आणि फायनल साठी पात्र झालेली आहे चाळीसगाव केसरी मैदानात.
आवरा लवकर, काय प्रॉब्लेम होतो सागर भाऊ?
VIP Rana आणि छोटा देवा.
शुभम भाऊ आवरा लवकर.
बरं, काय आनंद आहे आजचा?
चांगला आनंद आहे.
बस का.
एकाची वळवळ झाली की लगेच दुसऱ्याची वळवळ, दुसरा शांत झाला का लगेच पाचव्याची वळवळ, आणि सगळे बैल शांत झाले की सुट्टी मेकरची वळवळ.
तर बघू शकता मित्रांनो, फायनल साठी पात्र झालेली आहे. नक्कीच नंबर मध्ये ही गाडी जाईल. शुभेच्छा आहेत. चला, नाव काय तुमचं?
कसं व्हायचं मैदान दिवस असता.
सांडू मिस्त्री, तळेगाव. चला, बस बस बस, कट मत करेस.
इकडे पळतोय बादल आणि लखन, पळत पळतोय रुद्र आणि युवराज, आणि मधल्या राणाला पळतोय संभा आणि चिमण्या, आणि तिकडे पळतोय चिमण्या आणि लारा. काटाकी लढत झाली, फायनलला टॉप झाला.
बघू शकता मित्रांनो, चिमण्या आणि आपला
सुंदर अशी लढत आणली दादू व्हिडिओ रेतुरीकरांनी.
हा सेमी 3 मध्ये चिमण्या आणि संभा
आनंदाचा क्षण असतो तो.
सेमी पास झालेले आहेत, फायनल साठी पात्र झालेले आहेत.
सौभाग्यवती लकी झाली आपली, आपली म्हणजे तुझी. कोणालाच्या नावावर
नमस्कार शुभम दादा. शुभम दादा, अरे भाई, बघू शकता मित्रांनो, दादू
धन्यवाद.
तो आनंद वेगळाच असतो.
यांनी फायनल साठी पात्र केली संभा आणि चिमण्या.
आणि चाळीसगावचा गुलाल म्हटला की नामवंत मैदान, आणि त्या मैदानात गुलाल घेणं सोपं नसतं.
लय महत्वाचं अजून.
नेहमी 4 शून्यासाठी सज्ज. सोनू दादा माटीची खाली कमी
बरं, काय आनंद आहे शुभम दादा आजचा?
अरे बरोबर. आनंद सगळा आपला जो आजचा आनंद आहे, आपली पुरी फ्रेंड सर्कलला अर्पित आहे आज
हा
सेमी 4 मध्ये
बरोबर.
त्यांच्यानुसार.
सुंदर अशी लढत बघायला
बस बस असं आहे.
ए,
माऊली शिंदे, अनिल शिंदे यांचा
बरं, हे नियोजन कसं घडून आलं?
निजन गुराभाऊ शिंदे, बाबूभाऊ शिंदे.
असं आहे का?
माऊली शेठ अकरा
या दोघांनी नियोजन केलं. आणि गाडीचा ड्रायव्हर आपला हिंदकेसरी
त्यासोबत पाळणारे तेरकई माता प्रसन्न
दादू भिडे, रायपुरे.
हिंदकेसरी दादू रायपुरे. तर बघू शकता मित्रांनो, फायनलसाठी पात्र झालेली आहे.
निकेतन दादा पाटील करमाड चाळीसगाव.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी. तर बघू शकता मित्रांनो, सेमी 4 मध्ये एकदम काटाकीर असे लढत झालेली आहे आणि दोघं गाडी फायनलसाठी पात्र झालेले आहेत.
सज्ज.
ते मामा बोलतील ना.
बरं, नाव काय हो बैलांचं?
बैलांचं एकाचं लखन आहे, एकाचं रावण आहे.
हा, असं का? आणि ड्रायव्हर?
ड्रायव्हर गणेश.
गणेश ड्रायव्हर.
हा.
असं आहे का? बरं, कुठले आहेत तुम्ही?
संभाजीनगर.
संभाजीनगरचे आहेत.
हा.
तर बघू शकता मित्रांनो, ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे.
777.
चाळीसगाव केसरी मैदानात आले आणि फायनलसाठी पात्र ही जोड झालेली आहे. यांना फायनलसाठी शुभेच्छा. बरं, नाव काय तुमचं?
कल्याण किसन कंठाळे.
कल्याण किसन कंठाळे.
कल्याण कल्याण किसन कंठाळे.
हा हा
अजून बिल्डर आणि डेव्हलपर्स.
हा, असंच आहे. हा,
अरे दादू भिडे आणि जरा दोन ला पाहतोय सुंदर आणि मथुर, तीन ला पाहतोय सुंदर आणि भट्टा, चार ला पाहतोय भट्टा आणि पाच ला लक्षात शंभू. फोर बरोबर टाकले सुंदर अशी लढत चालू. सुलतान आणि इकडं होता जलवा.
तर बघू शकता मित्रांनो, सेमी 5 मध्ये ही फायनलसाठी पात्र झालेली आहे. बरं, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
काय आनंद आहे? नाव काय बैलांचं? बैलांचं नाव काय?
बैलाचं नाव आहे सुलतान, आझाद किंग सुलतान आणि मथुर.
सुलतान. आणि
घरचीच गाडी आहे.
बाबा ऐकायला
हा,
घरचीच गाडी आहे.
आलं या वयात सुद्धा आपण त्याच्यासोबत उभा आहे.
घरचीच गाडी आहे का? आणि ड्रायव्हर?
तो बारीक पिल्ला,
दरावर करा.
करण ड्रायव्हर.
त्याला ऐकायला येत नाही वाटतं.
करण ड्रायव्हर तळेगावकर.
हा.
तर बघू शकता मित्रांनो, ही चाळीसगाव केसरी मैदानात फायनलसाठी पात्र झालेली आहे.
मी कॅन गेल्यावरती
शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी.
शुभेच्छा.
बरं, नाव काय तुमचं?
समीर.
समीर भाऊ.
हा.
हा, चालेल.
सहाव्या गुलालाचा मानकरी. दोन गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला भूषण ड्रायव्हरचं निर्वाण असं वर्चस्व.
तर बघू शकता मित्रांनो, सेमी 6 मध्ये फायनलसाठी पात्र झालेला आहे ही गाडी.
चला बारा तिथे
नंतर गप्पा मारा इकडे. चला, त्यांना बी घ्या मागं. चला इकडे.
तर नमस्कार भाऊ,
या मैदानाचा सेमी 7
नमस्कार.
नाव काय?
जिंकण्यासाठी सज्ज एक ला आयुष बाबा
नाव
भाऊ, तुझं नाव?
भैया पाटील गणेशपूर.
भैया पाटील गणेशपूर.
आयुष उत्तम नाना चौधरी तरवाडे यांचा
बैलाचं नाव सुंदर आहे.
असं आहे का?
जिलाबी, आई जोगेश्वरी प्रसन्न कुमारी सागर कराड पटवे यांचा नयाबाई.
हा हा. तर बघू शकता मित्रांनो, आपल्या चाळीसगाव केसरी मैदानात गणेशपूरची गाडी फायनलसाठी पात्र झालेली. बैलांचं नाव काय भाऊ?
दोन ला सुलो पाटील घेरडे यांचा रुस्तुम आणि
सुंदर आणि
सुंदर आणि
गजा 4x4.
गंगाई माता प्रसन्न साधू बोर्जी दत्ता ड्रायव्हर यांचा गरुडा.
गजा. गजा 4x4. तर बघू शकता मित्रांनो, ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे.
तीन ला दत्ता मित्रमंडळ रोजुरी यांचा पब्लिक किंग मथुर आणि
तर शुभेच्छा दादा तुम्हाला फायनलसाठी.
धन्यवाद धन्यवाद.
त्याच्यासोबत पाहणारे माता प्रसन्न शिवसम्राट ग्रुप निमगाव वाकडा राजेंद्र जगदाळे
ड्रायव्हर कोण होतो गाडीचा?
हा,
पिंपरी यांचा Bhushan driver,
ड्रायव्हर Driver Bhushan driver Ganeshpur का? म्हणजे गणेशपूरचाच पूर्णसाठी.
कोण आता सातव्या गुलालाचा मानकरी?
मित्रांनो, ही सेमी 7 मध्ये फायनल साठी पात्र झालेली आहे.
फायनल गाडा मालकांनी आपल्या बैल इथं आणायचे.
आणि नमस्कार दादा, नाव काय बैलांचं?
गरुडा.
गरुडा आणि रुस्तम. असं आहे का? बरं, कुठले आहे ते?
गरुडा बामरू राणीचे, रुस्तम खेळला आहे.
असं आहे का? हा, बरं, ड्रायव्हरचं नाव काय?
सोनू पाटील.
सोनू पाटील.
शेवटचा सुटण्यासाठी सज्ज.
सोनू पाटील कुठले आहेत ते?
खेळल्याचे स्वतः मालक आहे रुस्तमचे.
असं आहे का? स्वतः मालक आहे मित्रांनो. आणि चाळीसगाव केसरी मैदानात फायनल साठी पात्र झालेली आहे.
चारला गुरु आणि राम, पाचला.
बोला, नमस्कार दादा.
शेवटचा
आवाज नाही राहणार.
नमस्कार.
नमस्कार.
बरं, गाडी फायनल साठी पात्र झाली, काय आनंद आहे?
आनंद आहे, चाळीसगाव केसरी झाला आज आपला बैल.
असं आहे, स्वतः ड्रायव्हर?
स्वतः ड्रायव्हर.
तर बघू शकता मित्रांनो, रुस्तम आणि काय नाही गरुडा हे फायनल साठी.
गरुडा. दादू फौजी यांचा गरुडा.
दादू फौजी यांचा गरुडा फायनल साठी पात्र झालेले आहेत चाळीसगाव केसरी मैदानासाठी.
दोघे दुसरे.
शुभेच्छा दादा तुम्हाला.
फायनल गाडा मालक.